नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दारिद्र्याच्या समूळ उच्चाटनासाठी भारताचा सर्वांगीण विकास हाच एकमेव उपाय, अरुण जेटली. रेल्वेच्या पायाभूत प्रकल्पांना गती देण्यासाठी राज्य आणि रेल्वे यांच्यात संयुक्त कंपनी स्थापण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. येत्या पाच वर्षात देशात अपघातांचं प्रमाण निम्म्यानं कमी करण्याचं सरकारचं उद्दिष्ट, नितीन गडकरी. राज्यातल्या मेक इन इंडिया सप्ताहाचा उद्घाटन सोहळा मुंबईत गिरगाव चौपाटीवर आयोजित करायला सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बलराम जाखड यांचं निधन. राज्यातल्या ग्रामीण भागात रस्ते विकासासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेला गती देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि माहितीपट लघुपटांच्या चौदाव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफची आज सांगता. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. दारिद्र्याच्या समूळ उच्चाटनासाठी भारताचा सर्वांगीण विकास हाच एकमेव उपाय असल्याचा पुनरुच्चार केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज केला. बेंगळुरू इथं इन्व्हेस्ट कर्नाटक या जागतिक गुंतवणूकदार संमेलनात जेटली बोलत होते. भारतात सध्या स्पर्धात्मक संघराज्य व्यवस्था अस्तित्वात असून गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी विविध राज्य परस्परांशी स्पर्धा करत असल्याचं चित्र आहे, असंही जेटली यावेळी म्हणाले. रेल्वेच्या पायाभूत प्रकल्पांना गती देण्यासाठी राज्य आणि रेल्वे यांची संयुक्त प्रकल्प कंपनी उभारण्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. दोन हजार सोळाच्या हंगामासाठी तेलासाठीच्या आणि सुक्या खोबऱ्याच्या किमान आधारभूत किमतीत अनुक्रमे चारशे आणि चारशे दहा रुपयांची वाढ करण्याचा निर्णय आर्थिक बाबीविषयक केंद्रीय मंत्रिमंडळ समितीच्या आजच्या बैठकीत घेण्यात आला. ऊर्जा राज्यमंत्री पियुष गोयल यांनी या बैठकीनंतर नवी दिल्लीत पत्रकारांना या संदर्भात माहिती दिली. येत्या पाच वर्षात रस्ते अपघातांचं प्रमाण निम्म्यानं कमी करण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारनं ठेवलं असून अपघात प्रवण क्षेत्र शोधून त्या संदर्भात अकरा हजार कोटी रुपयांची तरतूद केल्याचं केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं.
अखिल भारतीय प्रादेशिक संपादक परिषदेत ते बोलत होते. देशात सध्या प्रतिदिनी अठरा किलोमीटर लांबीचा महामार्ग तयार होतो. मार्च अखेर हे प्रमाण तीस किलोमीटरपर्यंत नेण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. देशात सध्या सत्त्याण्णव हजार किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग आहेत. हे जाळं दीड लाख किलोमीटर करण्यावर सरकारचा भर आहे, असंही गडकरी म्हणाले. प्रदूषणाला आळा घालण्यासाठी इथेनॉल आणि बायोडिझेल वापरण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. जलमार्गाच्या विकासावर भर देत राष्ट्रीय जलमार्ग विधेयक दोन हजार पंधरा संसदेच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यसभेत मांडलं जाण्याची शक्यता गडकरी यांनी वर्तवली. पठाणकोट दहशतवादी हल्ला प्रकरणी कारवाई करण्यासाठी आवश्यक ते पुरावे भारतानं पाकिस्तानला दिले असून आता त्या आधारे पाकिस्ताननं पुढे पावलं टाकावीत अशी अपेक्षा परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी व्यक्त केली आहे. ते आज जयपूर इथं दहशतवाद विरोधी परिषद दोन हजार सोळामध्ये बोलत होते. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्यांचं आणि दहशतवाद्यांना पाठीशी घालणाऱ्यांचं पितळ उघडं पाडलं पाहिजे असं प्रतिपादनही त्यांनी केलं. देशांनी स्वतःच दहशतवादाची झळ सोसली आहे, असे देशही दहशतवादाचा सामना करण्याच्या बाबतीत स्वतःचं उत्तरदायित्व पार पाडत नसल्याबद्दल त्यांनी यावेळी खेद व्यक्त केला. राज्यातल्या मेक इन इंडिया सप्ताहाचा उद्घाटन सोहळा मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवर आयोजित करायला सर्वोच्च न्यायालयानं आज महाराष्ट्र सरकारला परवानगी दिली. या संदर्भातल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह छप्पन्न राष्ट्रांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी राज्याच्या वतीनं मांडलेली बाजू न्यायमूर्ती एम वाय इक्बाल आणि अरुण मिश्रा यांच्या पीठानं मान्य केली. हा कार्यक्रम म्हणजे भारताचा अभिमान असल्याचं सांगून कार्यक्रमस्थळी कोणतंही कायमस्वरूपी बांधकाम करण्याचा सरकारचा हेतू नाही असं रोहतगी यांनी सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं. या कार्यक्रमामुळे दक्षिण मुंबईतल्या वाहतुकीला अडथळा निर्माण होईल याबद्दलची भीती खोडून काढत मी राज्य आहे, सुरळीत वाहतुकीत राज्य अडथळा आणेल असं आपल्याला वाटतं का असा प्रतिप्रश्न त्यांनी केला. त्यांचा युक्तिवाद मान्य करत या संदर्भात आपण नोटीस जारी करत असल्याचं न्यायालयानं सांगितलं. त्या दरम्यान अंतरिम दिलासा म्हणून ही परवानगी देण्यात आल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. तेरा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या कार्यक्रमाचा उद्देश महाराष्ट्रात गुंतवणूक आकर्षित करण्याचा आहे. याआधीही गिरगाव चौपाटीवर काही कार्यक्रम आयोजित करायला परवानगी देण्यात आली होती, याकडेही लक्ष वेधण्यात आलं. गिरगाव चौपाटीवर हा कार्यक्रम आयोजित करायला मुंबई उच्च न्यायालयानं अठ्ठावीस जानेवारीला परवानगी नाकारली होती. लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बलराम जाखड यांचं आज नवी दिल्लीत निधन झालं. ते ब्याण्णव वर्षांचे होते. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळात त्यांनी लोकसभेचं अध्यक्षपद भूषवलं. संसद संग्रहालय उभारणीत त्यांचं मोठं योगदान होतं. नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी कृषीमंत्री म्हणून काम पाहिलं. मध्य प्रदेशचं राज्यपालपदही त्यांनी भूषवलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाखड यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. जाखड हे लोकप्रिय नेते होते. आपल्या दीर्घ राजकीय प्रवासात त्यांनी संसदीय लोकशाही समृद्ध केली असं पंतप्रधानांनी ट्विटरवरच्या शोकसंदेशात म्हटलं आहे.
आणि या नंतरच्या बातम्या. राज्याच्या ग्रामीण भागातील रस्त्यांच्या विकासाकरता मुख्यमंत्री ग्रामसडक योजना महत्त्वाची असून या योजनेला गती देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मंत्रालयात नुकत्याच झालेल्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या योजनेसाठी निधी दिला जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बैठकीला सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील, वित्त आणि नियोजन राज्यमंत्री दीपक केसरकर, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे आणि शासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मार्च दोन हजार सोळा पर्यंत सुमारे दोन हजार किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची निर्मिती पहिल्या टप्प्यात केली जाईल असं ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या देवनार डम्पिंग ग्राउंडला लागलेल्या आगीनंतर डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर देवनारसोबतच मुलुंडमधलं डम्पिंग ग्राउंड नवी मुंबईतल्या तळोजा इथं हलवण्याचा विचार शासन करत आहे. पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत ही माहिती दिली. मुंबईतल्या वाढत्या कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहे. देवनार आणि मुलुंड इथं मोठ्या प्रमाणावर साचत असलेल्या कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पर्यावरण मंत्री म्हणून आपण जातीनं लक्ष घालत असल्याचंही कदम यांनी स्पष्ट केलं. या बैठकीला पर्यावरण विभागाच्या अपर सचिव मालिनी शंकर, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर पल्लवी दराडे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दुष्काळाचा मुकाबला करण्यासाठी पाण्याचा थेंब आणि थेंब अडवून तो जमिनीत जिरवायला हवा असं प्रतिपादन विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केलं आहे. बीड जिल्ह्यातील कडा इथं स्वातंत्र्य सैनिक बाबाजी धोंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करताना ते आज बोलत होते. खासदार प्रीतम मुंडे, आमदार भीमराव धोंडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पाण्याचे स्रोत दिवसेंदिवस आटत चालल्यामुळे पाणी वाचवणं हे आपलं महत्त्वाचं कर्तव्य असल्याचंही त्यांनी सांगितलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा वर्ष दोन हजार सोळा सतराचा आर्थिक वर्षासाठीचा शिक्षण विभागाचा अर्थसंकल्प आज शिक्षण समितीच्या पल्लवी दराडे यांनी सादर केला. संगणक प्रयोगशाळांसाठी प्राथमिक विभागात आठ कोटी एकाहत्तर लाख तर माध्यमिक विभागात आठ कोटी सत्त्याण्णव लाख, विज्ञान प्रयोगशाळांसाठी प्राथमिक विभागात नऊ तर माध्यमिक विभागात सहा कोटी रुपयांची तरतूद प्रस्तावित करण्यात आली आहे. प्राथमिक शाळांमध्ये लघुविज्ञान केंद्र उभारण्याकरता तीन कोटी पाच लाख रुपये तर माध्यमिक शाळांच्या लघुविज्ञान केंद्रासाठी एक कोटी चाळीस लाखांच्या तरतुदीचा प्रस्ताव आहे. शालेय इमारतीमध्ये आरोग्यपूर्ण प्रसाधनगृहांसाठी दहा कोटी रुपयांची तरतूद प्रस्तावित आहे. शिवाय पालिका शाळांमधल्या आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांकरिता करिअर मार्गदर्शन देण्याचा प्रस्तावही यामध्ये ठेवला गेला आहे.
चौदाव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफची आज मुंबईत रवींद्र नाट्य मंदिर इथे सांगता होणार आहे. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री कर्नल राज्यवर्धन सिंग राठोड यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या समारोप सोहळ्याला राज्यपाल चे विद्यासागर राव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. राज्याचे सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे, मिफ दोन हजार सोळाचे ब्रँड अँबॅसिडर जॅकी श्रॉफ, ज्येष्ठ चित्रपट निर्माते रमेश सिप्पी यांचीही या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती असेल. महोत्सवातल्या उत्कृष्ट लघुपट, माहितीपट आणि ॲनिमेशनपटांना यावेळी पुरस्कार प्रदान केले जातील. पुरस्कार प्राप्त काही लघुपटांचा आस्वादही रसिक प्रेक्षकांना यावेळी घेता येईल. या सांगता सोहळ्याचं थेट प्रक्षेपण मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून केलं जाणार आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि फिल्म्स डिव्हिजन यांच्या संयुक्त विद्यमाने मिफ आयोजित करण्यात आला आहे. लघुपट, माहितीपट, ॲनिमेशनपट आणि चित्रपट विषयक कार्यशाळा तसंच चर्चासत्रांची पर्वणी रसिकांना या महोत्सवादरम्यान लाभली. रायगड जिल्ह्यातील मुरुड समुद्र किनाऱ्यावर चौदा विद्यार्थ्यांच्या झालेल्या दुर्दैवी अपघातानंतर मुरुड शहरातल्या नगरपालिका, कोळी समाज आणि हॉटेल व्यावसायिकांनी आता पर्यटक संरक्षणासाठी विडा उचलला आहे.
समुद्र पर्यटनाचा वाढता प्रतिसाद न थांबवता पर्यटकांच्या संरक्षणासाठी ठिकठिकाणी खंबीर पावलं उचलणं आता गरजेचं झालं आहे. रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग, काशीद, मुरुड, दिवेआगर, श्रीवर्धन अशा कितीतरी ठिकाणचे समुद्रकिनारे पर्यटकांनी भरगच्च असतात. शनिवार रविवारी तर प्रत्येक समुद्रकिनाऱ्यावर किमान पाच ते सहा हजार पर्यटक समुद्राच्या पाण्याचा आनंद घेत असतात. मात्र याबरोबर मर्यादेचं पालन केलं तरच हा आनंद घेता येईल ही जाणीव आता मुरुडमध्ये घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर होते आहे. मुरुडसारखा किनारा सुरक्षित असला तरीही या अपघातानंतर जीवरक्षकाचं महत्त्व अधोरेखित होत आहे. ऐकूया त्या मोहन मकू या जीवरक्षकाचा थरारक अनुभव.
तिकडे प्रचंड गोंगाट उठलेला म्हणून लक्ष केलं माझं. तर मी तिकडे लक्ष टाकल्यानंतर एक बांधव कोणतरी होता, अरे तू पहिले बोट घेऊन येते चाललेत. तर मी न हे केलेला आणि ताबडतोब कोलीवाड्यात घुसलो आणि कोलीवाड्यात गोंगाट केला मुलांना, हे जावा पहिले तिकडे, मी बोट घेऊन येतोय. बोट घेतली आणि पहिला तिकडे गेलो. तिकडे गेल्यानंतर एक मुलगी पोहत होती खडकाजवळ, तिथे जाऊ शकत नाही कोण, तर त्या ठिकाणी बोट घेऊन मी गेलो. तिला उचलताना मुलगा होता एक, त्याच्या तिने पाय पकडला, त्या मुलाने पाय पकडलेला तिचा. अरे उठत का नाही, उठत का नाही म्हणून त्याला उठवला. मी टेरिंग सोडली आणि उठवायला गेलो. उठवलं तर फक्त मुलगा आला, मुलाला पण उचलला, खणा याच्यामध्ये घेतला बोटीमध्ये आणि किनाऱ्याला लावला.
मुरुड समुद्र किनाऱ्यावर खाडीतून येणारा उलटा प्रवाह आणि समुद्रातून येणारा प्रवाह यामध्ये नैसर्गिक धोकादायक भोवरा निर्माण होत असल्यानं त्या जागेकडे पर्यटकांनी जाऊ नये म्हणून सूचना दिल्या जातात. आता तिथे संरक्षक कठडा आणि वळण बंधाऱ्याचं काम झालं तर असे प्रसंग पुन्हा उद्भवणार नाहीत अशी खात्री इथल्या कोळी समाजानं दिली आहे.
सोसायटीमार्फत, सागरकन्या मच्छीमार सोसायटीमार्फत मार्गी मागणी केली तर ते ते बंधारा बांधावा म्हणून ब्रोहन ग्रोहन्स बंधारा त्या पट्टीपासून तर तो लाईट हाऊस बारीक जो आहे तिथं खडक आहेत त्यासाठी तो लाईट हाऊस ठेवलेला आहे, तिथपर्यंत ग्रोहन्स बंधारा असा मोठा व्हावा आणि त्याच्यावर सगळ्या सुविधा असाव्या, changing, dress changing, toilet, bathroom, म्हणजे पर्यटक आणखीन ओढले जातील की सुखसोयी आहेत म्हणून.
मुरुड नगरपालिकेकडे विशिष्ट निधी वर्ग केला तर आज आहेत त्यापेक्षा अधिक सुविधा देऊन इथल्या पर्यटकांना चांगला दिलासा देता येईल. आता खरी गरज आहे ती शासनानं एक पाऊल पुढे येण्याची.
आने वाले समय में मुरुड नगर पालिका की तरफ से उस स्पॉट पे सी सी टी वी का भी प्रयोजन किया जा सकता है. इसमें ऑलरेडी हमारी एस पी साहब के ऑफिस में सुरक्षा को लेकर जो बैठक होती है उसमें ये डिसीजन हुआ है. बस उसको किस तरह से अमल करना है अभी ये बाकी है.
सुरक्षित समुद्र पर्यटनासाठी नागरिक आणि प्रशासन एक पाऊल टाकायला तयार असतील तर आपण पर्यटकांनीही साथ दिली पाहिजे.
रोगमुक्त जीवनाचा पाया म्हणजे पिण्याचं शुद्ध पाणी हे ओळखून कराड तालुक्यातील काले ग्रामपंचायतीनं वॉटर एटीएम हा जलशुद्धीकरण प्रकल्प कार्यान्वित केला आहे. सरपंच शैलजा पाटील आणि ग्रामसेवक राजेंद्र कुमार जाधव यांच्या प्रयत्नातून सुरू झालेला हा उपक्रम सातारा जिल्ह्यातील पहिला वॉटर एटीएम प्रकल्प ठरला आहे. एक रुपयाचं नाणं यंत्रात टाकल्यानंतर पाच लिटर निर्जंतुक पाणी मिळतं. काले ग्रामपंचायत क्षेत्रातील सुमारे साडेतीनशे कुटुंबांना या वॉटर एटीएमचा लाभ मिळत आहे. येत्या काळात शुद्ध पाणी घरपोच देण्याचा प्रस्ताव आहे. सातारा जिल्ह्यातील अन्य ग्रामपंचायतींनी काले ग्रामपंचायतीच्या जलशुद्धीकरण प्रकल्पापासून प्रेरणा घेतली तर शुद्ध पाणी आरोग्याची हमी हे घोषवाक्य प्रत्यक्षात येईल. चालू आर्थिक वर्षात देशाची कापूस निर्यात सुमारे एकवीस टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. वस्त्रोद्योग आयुक्त कविता गुप्ता यांनी मुंबईत बातमीदारांशी बोलताना हा अंदाज व्यक्त केला. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात कापसावर रोग पडल्यानं उत्पादनात घट येऊन भारतीय मालाच्या मागणीत वाढ झाली आहे असं त्यांनी सांगितलं. कापूस निर्यात क्षेत्राचा आढावा घेण्यासाठी पाच सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती येत्या सहा महिन्यात आपला अहवाल सादर करेल अशी माहिती त्यांनी दिली. महाराष्ट्रासह देशाच्या कल्याणासाठी संतांची आणि समाजसुधारकांची परंपरा समाजानं एकसंघ करावी असं एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी म्हटलं आहे. लातूर इथं संत आणि सुधारकांच्या साहित्याची सामाजिक फलश्रुती या विषयावरच्या व्याख्यानमालेत ते काल बोलत होते. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ यांच्या कार्याचा उल्लेख करून देश जोडण्यासाठी संत नामदेवांनी केलेल्या कार्याची माहिती त्यांनी दिली. संत कबीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर अंबादास देशमुख कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते.
मनरेगा अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही जगातली सर्वात मोठी रोजगार हमी योजना आहे. त्यामुळे ग्रामीण भागात अल्पभूधारक शेतकरी आणि शेतमजुरांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली असं प्रतिपादन विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. मनरेगाच्या लाभांबद्दल चर्चा करण्यासाठी औरंगाबादमध्ये काँग्रेसनं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय संमेलनात ते बोलत होते. या संमेलनात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, माजी रोजगार मंत्री हर्षवर्धन पाटील, माणिकराव ठाकरे आदींनी सहभाग घेतला होता. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं संपूर्ण देशात मनरेगा ही महत्वाकांक्षी योजना लागू केल्याला दहा वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त हे संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. ग्रामीण भागाच्या समृद्धीचं बरचसं श्रेय या योजनेला जातं असं यावेळी बोलताना अशोक चव्हाण यांनी सांगितलं. लॅटिन अमेरिकेमध्ये आढळलेल्या झिका या विषाणूजन्य आजाराचं गांभीर्य लक्षात घेऊन केंद्र सरकारनं विस्तृत मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. यात गर्भवती महिलांना या आजाराचा प्रादुर्भाव असणाऱ्या देशांमध्ये न जाण्याचा किंवा आपला प्रवास रद्द करण्याचा सल्ला आरोग्य मंत्रालयानं दिला आहे. आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी ट्विट करून संबंधित सर्व संस्थांना झिका आजारा आजाराच्या विषाणूंचा प्रवेश तसंच त्याच्या संक्रमणाला अटकाव करण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश दिल्याचं सांगितलं आहे. भारतात झिका या आजाराबाबत एकही प्रकरण समोर आलेलं नसून झिकाबद्दल भीती बाळगण्याचं कारण नसल्याचं सरकारनं म्हटलं आहे. लॅटिन अमेरिकेपाठोपाठ या विषाणूचा प्रभाव आता आफ्रिका आणि आशिया खंडातही वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या आजारावर नियंत्रणासाठी डब्ल्यू एच ओ अर्थात जागतिक आरोग्य संघटनेच्या वतीनं सर्वाधिक लोकसंख्या असणाऱ्या राष्ट्रांमध्ये निगराणी केंद्राची स्थापना केली जाणार आहे. राज्य सरकारचा राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान विभाग आणि मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या वतीनं पुण्यात संशोधन, विकास आणि बौद्धिक मालमत्ता हक्क सुरक्षा केंद्र सुरू करण्यात आलं आहे. अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते या केंद्राचं उद्घाटन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या उद्योजकता कार्यक्रमाच्या माध्यमातून नव्या पिढीनं तयार केलेले तंत्रज्ञान, उत्पादन पद्धती, संशोधन याची चाचणी आणि देवाणघेवाण या केंद्राच्या माध्यमातून केली जाईल. तसंच तरुण उद्योजकांना मार्गदर्शनही केलं जाणार आहे. निरागसता हा बालकांचा हक्क असून राज्यघटनेनं त्यांना बहाल केलेल्या अधिकारांचं जतन झालं पाहिजे असं हिंगोलीचे जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी सांगितलं. बालकायदा संबंधित जनजागृती शिबिरात ते बोलत होते. जिल्हा सत्र न्यायाधीश चमुवा सैदाणी, दिवाणी न्यायाधीश पी आर शिंदे, जिल्हा बालसंरक्षण अधिकारी ॲडव्होकेट संभाजी माने, वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट एम एम गाजरे इत्यादी वक्त्यांनी यावेळी बाल न्यायालय, बालकल्याण समिती अशा अनेक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा केली.
मायर्स एम I T आणि विश्वशांती केंद्राच्या वतीनं आंतरधर्मीय परिसंवादाचं पुण्यात आयोजन करण्यात आलं होतं. सध्या धर्म हा काळाबरोबर पुढे जात नसून त्यासाठी धर्माची बारकाईनं चिकित्सा होणं गरजेचं आहे, असं मत ज्येष्ठ समाजवादी विचारवंत भाई वैद्य यांनी यावेळी व्यक्त केलं. संस्कृतचे अभ्यासक पंडित वसंतराव गाडगीळ आणि विविध धर्मांचे धर्मगुरूही या चर्चासत्रात सहभागी झाले होते. सर्व धर्म शांतता, ऐक्य आणि प्रेमाचा मार्ग दाखवतात असा संदेश उपस्थित धर्मगुरूंनी यावेळी दिला. आपलं ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करा आणि एक चांगला माणूस घडण्यासाठी कसून प्रयत्न करा, असं सांगत क्रिकेटपटू भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी काल विद्यार्थ्यांशी संवाद साधला. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर इथल्या प्रबोधन विद्यालयाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते क्रीडा संकुलाचं भूमिपूजन करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. शेकडो शालेय विद्यार्थ्यांनी सचिन तेंडुलकर यांचं अत्यंत जल्लोषपूर्ण स्वागत केलं. कार्यक्रमासाठी चाहत्यांनी गर्दी केली होती. यावेळी सचिन तेंडुलकर यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरं देताना आपल्या बालपणीच्या तसंच क्रिकेट जीवनातल्या आठवणींनाही उजाळा दिला. हैदराबाद इथं येत्या पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या बॅडमिंटन एशिया टीम चॅम्पियन स्पर्धे चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये भारताच्या पुरुष आणि महिला खेळाडूंसमोर प्रतिस्पर्ध्यांचं कडवं आव्हान असेल. या स्पर्धेच्या पुरुष गटात ग्रुप अ मध्ये भारतासोबत चीनसह सिंगापूर या संघांचा समावेश आहे. तर महिला गटात भारतीय संघ ग्रुप ब मध्ये खेळणार असून या गटात जपान आणि सिंगापूर या संघांचा सहभाग आहे. ही स्पर्धा राऊंड रॉबिन पद्धतीनं खेळवली जाईल. प्रत्येक ग्रुपमधील अंतिम दोन संघ हे बादस्तरावर खेळतील. पुरुष गटात भारतातर्फे श्रीकांत कश्यप आणि एच एस प्रणव, तर महिला गटात सायना नेहवाल आणि पी व्ही सिंधू खेळतील. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दारिद्र्याच्या समूळ उच्चाटनासाठी भारताचा सर्वांगीण विकास हाच एकमेव उपाय, अरुण जेटली. रेल्वेच्या पायाभूत प्रकल्पांना गती देण्यासाठी राज्य आणि रेल्वे यांच्यात संयुक्त कंपनी स्थापण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. येत्या पाच वर्षात देशात अपघातांचं प्रमाण निम्म्यानं कमी करण्याचं सरकारचं उद्दिष्ट, नितीन गडकरी. राज्यातल्या मेक इन इंडिया सप्ताहाचा उद्घाटन सोहळा मुंबईत गिरगाव चौपाटीवर आयोजित करायला सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बलराम जाखड यांचं निधन.
राज्यातल्या ग्रामीण भागात रस्ते विकासासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेला गती देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. माहितीपट आणि लघुपटांच्या चौदाव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची अर्थात मिफची आज सांगता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपटांच्या चौदाव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची आज मुंबईत सांगता होणार आहे. रवींद्र नाट्य मंदिरात संध्याकाळी पाच वाजता होणाऱ्या या सांगता समारंभाचं थेट प्रक्षेपण मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून केलं जाईल. त्यामुळे संध्याकाळी पाच वाजताचं आजचं बातमीपत्र प्रसारित होणार नाही. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.